लैंगिक अत्याचार व ॲट्रॉसिटी प्रकरणी अटकेतील आरोपीस जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथून जामीन मंजूर झालाय. या प्रकरणात दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी Mohol police station अंतर्गत भादवी कलम तीनशे शहात्तर दोन एन, चारशे सतरा, चारशे अठरा, चारशे सहा, तीनशे तेवीस, पाचशे चार व चौतीस आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद सुधारणा कायदा दोन हजार पंधरा ॲट्रॉसिटीचे कलम तीन एक आर, तीन एक एस, तीन दोन व्ही ए अन्वये आरोपी राजकुमार बबन मते, राहणार चिखली, तालुका मोहोळ याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता.
Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.
यामध्ये फिर्यादी ही विवाहित असून त्याची ओळख आरोपीसोबत सन दोन हजार दहामध्ये झाली होती. त्यांच्या ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. त्यानंतर फिर्यादी व आरोपी हे सन दोन हजार एकोणीस पासून पुणे येथे राहत होते.
Snow Music Studio.
आरोपीने फिर्यादीच्या दुसऱ्या मुलाला नाव देतो व लग्न करून नांदवतो अशी हमी दिली होती. परंतु आरोपीने फिर्यादीसोबत लग्न न करता तिची फसवणूक करून तसेच तिच्या जवळील बेचाळीस हजार रुपये घेऊन गेला होता.
Snow Music Studio.
आरोपीच्या परिवारातील लोकांचा फिर्यादी व आरोपीच्या लग्नाला विरोध होता आणि तसेच आरोपीने फिर्यादीला जातीवाचक शिवीगाळी केली असल्याची फिर्याद दाखल करण्यात आली होती.
Snow Music Studio.
आरोपीने आपला जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायालय सोलापूर येथे दाखल केला होता. जिल्हा व सत्र न्यायाधीश संगीता शिंदे यांनी आरोपीचा जामीन अर्ज मंजूर केला आहे. यात आरोपीतर्फे advocate Kadir Awati, advocate Dattatray Kapure, advocate Nilesh Kattimani, advocate Sohail Rampure यांनी काम पाहिले.
Snow Music Studio.